Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
तालुक्यातील निंभोरा येथे वाळूची अवैध वाहतूक करणारे ट्रॅक्टर महसूल विभागाने पकडले आहे. ही कारवाई मंडळ अधिकारी रवींद्र वानखडे यांच्या पथकाने केली. याबाबत सविस्तर वृत्तांत असे की निंभोरा बुद्रुक, तालुका रावेर येथील मंडळ अधिकारी रवींद्र वानखेडे, तलाठी दुर्गेश भालेराव, तलाठी प्रशांत जाधव यांनी दसनूर लगत वाळू वाहतूक करणारे ट्रॅक्टर थांबवले. त्यांच्याकडे परवाना विचारला असता आढळून आला नाही. ट्रॅक्टर चालक व मालक ईश्वर विठ्ठल कोळी, राहणार निंभोरा बुद्रुक, हा ट्रॅक्टर क्रमांक एम एच एकोणीस सी चाळीस त्र्याण्णव मधून सुकी नदीतील वाळू नेताना आढळून आला. ईश्वर कोळी याने गुन्हा कबूल केला आहे. वाहन पुढील कारवाईसाठी रावेर तहसील कार्यालयात जप्त करण्यात आले आहे. आरंभ पर्व न्यूज करिता प्रतिनिधी पंकज तायडे, जळगाव.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.